खोकल्याच्या औषधामुळे राजस्थान आणि मध्य प्रदेशातील मुलांवर झालेल्या दुष्परिणामांची केंद्र सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. त्या दोन औषधांच्या वितरणाबाबत केंद्र सरकारच्या निर्देशाची तंतोतंत अंमलबजावणी करण्याचे निर्देश आरोग्य यंत्रणेला दिले आहेत, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. दरम्यान निवृत्त प्राध्यापक पंडुरकर यांना आलेल्या अनुभवाची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल, असंही नामदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. राज्याचे आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत मदत जमा करावी असं आवाहन करण्यात आलंय. त्याला प्रतिसाद देत अनेक नागरिक मदतीसाठी पुढे येत आहेत, पण Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात योग्य तो प्रतिसाद दिला जात नाही. या प्रकाराची पालकमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. त्याची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश दिल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
मराठवाड्यातली जी काही परिस्थिती, पूर परिस्थिती तयार झाली आहे, सगळ्याच नागरिकांच्या मध्ये अशा पद्धतीने मदत करण्याची भावना आहे. काल सुद्धा मी सरवड्यामध्ये एका कार्यक्रमात होतो आणि एक सिनियर शिक्षक होते, रिटायर शिक्षक होते, एकवीस हजार रुपये त्यांनी सुद्धा माझ्या हातात दिले. आता हे आपण सी एम केअरला म्हणजे सी एम फंडात जमा केले पाहिजेत. त्यासाठी अशा पद्धतीची जर काय निष्काळजीपणा होत असेल तर त्याची माहिती घेऊ आणि तात्काळ संबंधित अशा पद्धतीने कोण जर त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपण कारवाई करू.
कोल्ड्रिप आणि नेस्ट्रो डीएस या कफ सिरपचे दुष्परिणाम समोर आलेत. राजस्थान आणि मध्य प्रदेशातील काही मुलांच्या मूत्रपिंडाला या औषधामुळे हानी पोहोचली आहे. त्यामुळे या औषधांच्या वितरणासाठी केंद्र सरकारनं दिलेल्या निर्देशांची राज्यात काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाईल, असं आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सांगितलं.
याबद्दलच्या स्पष्ट निर्देश केंद्र शासनाने दिलेले आहेत. काल सुद्धा याच्याबद्दलची व्ही सी केंद्र शासनाच्या वतीने घेतले घेण्यात आलेली आहे आणि त्याच्या पद्धतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी सर्व राज्य करत आहेत आणि आम्ही सुद्धा त्याची अंमलबजावणी करतोय. राज्यातल्या सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की जी घटना घडली ती एखाद्या कंपनीचं काम जे बोगस आहे त्याच्याबद्दलच्या सूचना सक्तीनं एफ डी एनं दिलेल्या आहेत, आरोग्य विभागाने दिलेल्या आहेत, डी एम ई आरने दिलेल्या आहेत. त्याची फक्त अंमलबजावणी आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी घेतात.
आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय राज्याच्या अन्न नागरी पुरवठा विभागाच्या अखत्यारीत येतो. त्याबाबत पुढील आठवड्यात निर्णय होईल, असंही पालकमंत्र्यांनी सांगितलं.